ठाणे महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचा जाहीर मेळावा कामगार नेते किरण पावसकर यांच्या उपस्थितीत संपन्न. ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे ठाणे महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचा जाहीर मेळावा संपन्न झाला. कामगार नेते किरण पावसकर यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी सभागृह नेते पांडुरंग पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. गेली 23 वर्ष कंत्राटी कामगार आपल्या न्याय हक्कासाठी लढतायत, मात्र अद्यापही त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. समान काम समान वेतन लागू करा, कंत्राटी कामगारांना कायम करा, तसेच विमा पॉलिसी लागू करा, अशा विविध मागण्यांसाठी कंत्राटी कामगार एकजूट संघटना आपल्या न्याय हक्कासाठी लढतीये. या संदर्भात कंत्राटी कामगार एकजूट संघटनाचे नितीन मडके, दिनेश ढेंगळे, दीपेश दळवी, बाळासाहेब आचरे, अंकुश साळवे, अनिकेत आंबेकर, संदेश सालेकर व इतर कर्मचारी पाठपुरावा करतायत. या संदर्भात ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी कंत्राटी कामगारांचा जाहीर मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात सफाई कर्मचारी, घंटागाडी, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग अशा विविध विभागातील 4000 कर्मचारी सहभागी झाले होते. या प्रसंगी शिवसेना कामगार नेते किरण पावसकर यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले, तसेच आश्वासन दिलं की येणाऱ्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कंत्राटी कामगारांचे प्रश्न नक्की सोडवले जातील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मात्र यावेळी कंत्राटी कामगार नितीन मडके यांनी तमाम कामगारांच्या वतीने प्रतिक्रिया देताना माध्यमांशी बोलताना सांगितलं की येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मतदानावरती बहिष्कार टाकू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
तर त्यांच्यावर असलेले ऑन कॉन्ट्रॅक्च्युअलचे जे आहेत आणि त्यांच्या अनेक वर्षापासून समस्या असं त्यांनी सांगितलं. आमच्याकडे बाळासाहेब भवनला ते आले, आमच्या पाटीलना ते भेटले होते आणि सातत्याने त्यांचं येऊन त्यांची निवेदनं देणं त्यांचं चालू होतं. आणि त्यासाठी कंत्राटी कामगारांसाठी एकजूट संघटना अशी त्यांनी एक नाव फक्त दिलं की आपली निवेदनं घेऊन जायची. आणि साहजिक आहे की शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी सातत्याने दोन दिवाळींसाठी जो त्यांनी न्याय मिळवून दिला, 1,40,000 कर्मचारी होत आहेत आमच्याकडे मुंबई महानगरपालिकेला. आणि नेहमी असं असतं की दिवाळी आली की बीएसटीचे कर्मचारी काहीतरी आपल्या पद्धतीने बोनस वाढण्यासाठी प्रयत्न करतात, त्यानंतर मग 2-4 दिवस आंदोलनं झाल्यानंतर 500 रुपये वाढतात. ही परिस्थिती मागच्या 10 वर्षापासून होती. पण शिंदेसाहेब आल्यानंतर सर्व युनियनना, मला वाटतं त्यामध्ये असलेले 20-22 युनियन्स आहेत, जे बीएसटी असेल, शिक्षक असेल, सफाई कर्मचारी असतील, जे सगळ्या युनियनना, आणि त्यांचं स्पष्ट सांगणं होतं कुठच्याही पक्षाचे असले तरी त्यांना सगळ्यांना एकत्रित बोलवा आणि एकत्रित मिटिंग करण्यात आली. आणि त्या मिटिंगमध्ये पहिल्याच वर्षी साहेबांनी त्यांना 22,500 बोनस केला, म्हणजे 2,500 रुपये वाढवला.
कामगार मेळावा म्हणजे कामगारांच्या हक्कासाठी आम्ही उभारलेला एक लढा आहे. कारण आम्ही 1998 पासून कामं करतात कामगार विविध खात्यांमध्ये, तर आज 2023 आला, म्हणजे 25 वर्ष झाले, अजूनही आम्हाला न्याय भेटला नाही. पालिका आम्हाला आतमध्ये घेऊ शकते, पालिकेकडे एवढे कॅपिलेबल जागा सुद्धा आहेत, पण अजून सुद्धा पालिका आम्हाला आतमध्ये घेत नाही. आमच्या मागण्या होत्या किमान आम्हाला बाकीच्या ज्या सोयी सुविधा मिळतात समान काम समान वेतन अनुसार त्यासुद्धा पालिका आम्हाला देत नाही. पालिका ॲक्च्युली ठेकेदारांना जो पगार द्यायचा समान काम समान वेतनाच्या अनुसार तेवढं देते, पण ठेकेदार आम्हाला देत नाही. बऱ्याचशा कामगारांना PF असू दे, दिवस भरण्याचे असू दे, बऱ्याचशा प्रॉब्लेम आहेत. आम्ही 2013ला संप सुद्धा केला. 2012ला आमचं ठराव सुद्धा महासभेत पास झाला होता का आतमध्ये घ्यायचं 7.5, 8.5, 9.5 हजार आणि मग यांना आतमध्ये घ्यायचे, पण पालिकेने तोही रद्द करण्यात आला.